नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जेव्हा जेव्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतो तेव्हा तेव्हा नक्कीच आपल्या लाडक्या दशमेंद केसरी बकासुर असेल, तसेच विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेज असेल, असे नंदीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोचत असतात. तर अशीच एक अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विठ्ठल नानांचा तेजा आणि आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर साहेब यांच्याबद्दलची अपडेट, म्हणजेच कोणत्या मैदानात बकासुर आणि तेजा पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर 5 तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे आणि विठ्ठल नानाचा तेज आपल्याला 4 तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. दोन्ही नंदी वेगवेगळ्या नियोजनात, वेगवेगळ्या पायऱ्यात, वेगवेगळ्या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, प्रथमतः आपण सांगणार आहे तेजाभाई नक्की कोणत्या मैदानात पाळणार आहे. तर मित्रांनो, 4 तारखेला एक आदतचं मैदान आहे मित्रांनो, विसापूरकरांचं सोनेरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे असं विसापूरकरांचं मैदान, मौजे विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी 4 तारखेला एक मैदान आहे. तर मित्रांनो, हे मैदान आदतचं मैदान आहे आणि या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख रुपये आहे आणि या मैदानात आपल्याला विठ्ठल नानांचा तेज आपल्याला 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर विठ्ठल नानाच्या तेजाला 4 तारखेच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. आता राहिला प्रश्न आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर कोणत्या मैदानात पळणार, कारण 5 तारखेला 2 मैदान आहेत. एक मुंबईमध्ये उपसभापती केसरीचं मैदान आहे मुंबईमध्ये कर्जत येथे, दुसरं म्हणजे पेठनाका येथे मैदान. दोन्ही मैदानामध्ये 30,000ची तफावत आहे दोन्ही मैदानामध्ये. नक्कीच कोणत्या मैदानात बकासूर पळेल? मुंबईमध्ये प्रथम क्रमांक 1,21,000 आणि पेठनाकामध्ये प्रथम क्रमांक 1.5 लाख रुपये. तर मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आपल्याला पेठनाका मैदानामध्ये 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि या पेठनाका मैदानामध्ये प्रथम क्रमांक 1.5 लाख रुपये आहे बक्षीस आणि दुसऱ्या दिवशी आदतचं देखील मैदान आहे मित्रांनो. पण बकासूर या आदतच्या मैदानामध्ये पळेल की नाही याची अपडेट आपण नक्कीच त्याच दिवशी आपण 100% तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर बकासूर आपल्याला 1.5 लाखाच्या 5 तारखेच्या पेठनाका मैदानामध्ये आपल्याला एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये पहिली जोडी पळालेली देखील आहे मित्रांनो. आणि या जोडीसोबत आपल्याला बकासूर 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी बकासूर असेल, तेजा असेल, या दोन्ही नंदींना 4 आणि 5 तारखेच्या मैदानासाठी मनपूर्वक शुभेच्छा देऊया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.